नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपडेट मी आपल्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान यांच्याकडून बंपर अशी वॅकन्सी निघाली आहे आणि त्यासाठी मित्रांनो उद्यापासून म्हणजेच 23 मार्च 2024 पासून अर्जाला सुरुवात देखील केली जाणार आहे. परमनंट असा जॉब असणार आहे. जर 2024 मध्ये तुम्हाला एक चांगला जॉब पाहिजे असेल तर तुमच्यासाठी हा जॉब म्हणजे एक चांगली संधी असणार आहे. तर मित्रांनो, कोण अर्ज करू शकतं, कसा अर्ज करायचा, पात्रता काय असणार आहे, फी किती असणार आहे, ही संपूर्ण माहिती आज आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन अपडेट मी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान अंतर्गत या ठिकाणी वॅकन्सीज निघालेल्या आहे. बंपर अशी वॅकन्सी आहे, परमनंट जॉब असणार आहे. जर तुम्ही इच्छुक आणि पात्र असाल तर तुम्हाला www.ibpsonline.ibps.in या संकेतस्थळावरती जाऊन अर्ज करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, जर तुम्हाला सविस्तर जाहिरात वाचायची असेल तर तुम्ही shreetuljabhavani.org या संकेतस्थळावरती जाऊन जाहिरात बघू शकता किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन देखील तुम्ही याची लिंक बघू शकता. आणि यासाठी मित्रांनो तुम्हाला 23 मार्च 2024 म्हणजे उद्यापासून ते 12 एप्रिल 2024 पर्यंत अर्ज करायचा आहे. परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम तारीख जी आहे मित्रांनो ती 12 एप्रिल 2024 असणार आहे आणि परीक्षेच्या 7 दिवस अगोदर तुम्हाला ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध करून दिलं जाईल. यामध्ये मित्रांनो जे खुल्या प्रवर्गाचे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 1000 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे, तर मागासवर्गीय प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी 900 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच पे करायचं आहे आणि परीक्षा शुल्क पे केल्यानंतर त्याची जी चलनाची पावती आहे ती तुम्हाला तुमच्याकडे जपून ठेवायची आहे आणि अर्जाच्या प्रतीसोबत ज्यावेळेस तुमच्या कागदपत्रांची तपासणी असेल त्यावेळेस तुम्हाला ती सादर करायची आहे. यामध्ये उमेदवार एकापेक्षा अधिक पदाकरता अर्ज करू शकतो, परंतु त्याला स्वतंत्र अर्ज सादर करावा लागणार आहे आणि स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणं देखील त्याला या ठिकाणी बंधनकारक असणार आहे. अर्ज भरणे व सादर करण्याबाबत काही आवश्यक सूचना आहे तर तुम्ही इथे बघू शकता. अर्ज करताना जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता किंवा हा जो नंबर येथे प्रोव्हाइड केलेला आहे त्यावरती देखील तुम्ही कॉल करू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला 12 एप्रिल 2024 पर्यंत अर्ज भरायचा आहे. अर्ज भरताना तुम्हाला जी पण माहिती तुम्ही देणार आहे ती माहिती खरीखुरी तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड करायची आहे. अर्ज भरण्यासाठी सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला तुमचा अर्ज भरायचा आहे आणि नंतर तुम्हाला परीक्षा शुल्क देखील या ठिकाणी भरायचं आहे. अर्ज करताना सर्वप्रथम जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन कराल तेव्हा तुम्हाला दिलेल्या वेबसाईटवरती जाऊन click here for new registration या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर तुमचा ईमेल ID, तुमचा मोबाईल नंबर, जन्मतारीख टाकून तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड मिळेल. तोच रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड घेऊन मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर विचारलेली सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे आणि त्यानंतर तुमचा फोटो असेल, सिग्नेचर असेल, जे पण गोष्टी तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायला सांगितलं त्या सर्व तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. अपलोड केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पेमेंट देखील या ठिकाणी करावं लागणार आहे आणि पेमेंट केल्यानंतर तुम्ही सबमिट या बटनावरती क्लिक करून तुमचा फॉर्म पूर्ण करू शकता. परीक्षा शुल्क तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरायचं आहे. यामध्ये तुम्ही credit card, internet banking, IMPS, cash card, mobile wallet या पेमेंटच्या मेथड देखील वापरू शकता. परंतु पेमेंट केल्यानंतरची ई पावती तुम्हाला या ठिकाणी जपून ठेवायची आहे. त्यानंतर मित्रांनो इथे सिग्नेचर आणि फोटो अपलोड करण्यासाठी ज्या इन्स्ट्रक्शन दिलेल्या आहे, कोणत्या साईजचा फोटो आणि सिग्नेचर असली पाहिजे ते सर्व तुम्हाला या ठिकाणी डिटेलमध्ये बघायचं आहे. मित्रांनो अशा पद्धतीने 23 मार्च 2024 पासून म्हणजे उद्यापासून तुमचा अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. कॅन्डिडेटसाठी काही सर्वसाधारण सूचना दिल्या आहेत, तो तुम्ही इथे वाचून घ्यायचा आहे. नोंदणी करण्यासाठी तुम्ही नोंदणी जी आहे ती मराठी आणि इंग्रजीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, परंतु इंग्रजीमध्ये तुम्हाला ती भरणे या ठिकाणी आवश्यक असणार आहे. बाकी सर्व डिटेल्स तुम्ही इथे बघू शकता. नंतर मित्रांनो परीक्षेच्या 7 दिवस अगोदर तुम्हाला हॉल तिकीट हे जे संकेतस्थळ दिलं या संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात येईल, त्याची प्रिंट घेऊन त्या तुम्ही तुमच्याजवळ ठेवायची आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता परीक्षा केंद्र जे आहे ते तुम्हाला तुमच्या पद्धतीने तुमच्या जवळचं परीक्षा केंद्र तुम्ही निवडू शकता, म्हणजे ऑनलाईन अप्लिकेशन करण्याच्या वेळेस तुम्ही टाकू शकता. पदसंख्या काय असणार आहे ते तुम्ही इथे डिटेल्स चेक करू शकता. यामध्ये सहाय्यक व्यवस्थापकच्या एक जागा असणार आहे, नेटवर्क इंजिनिअरिंगची एक, हार्डवेअर इंजिनिअरिंगची एक, सॉफ्टवेअर इंजिनियर, लेखापाल, जनसंपर्क अधिकारी, मास मीडिया प्रमुख, अभिरक्षक, भांडारपाल, सुरक्षा निरीक्षक. तर प्रत्येक पदासाठी ज्या पदासाठी तुम्हाला अप्लाय करायचे त्या पदाच्या किती वॅकन्सीज असणार हे तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. अशा टोटल 47 जागेंसाठी या ठिकाणी तुमच्याकडनं अर्ज मागवले जात आहे. त्यानंतर मित्रांनो पदनिहाय आवश्यक शैक्षणिक अर्हता काय असायला हवी. जसं तुम्हाला सहाय्यक व्यवस्थापक धार्मिक या पदासाठी अप्लाय करायचं आहे तर तुमची कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेची पदवी आणि MSc ITची परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त नेटवर्क इंजिनियर असेल, हार्डवेअर इंजिनियर, सॉफ्टवेअर इंजिनियर, लेखापाल, जनसंपर्क अधिकारी, मास मीडिया प्रमुख, अभिरक्षक, भांडारपाल, सुरक्षा निरीक्षक, स्वच्छता निरीक्षक, सहाय्यक जनसंपर्क अधिकारी, सहाय्यक सुरक्षा निरीक्षक, सहाय्यक स्वच्छता निरीक्षक, प्लंबर, मिस्त्री, वायरमन, लिपिक, टंकलेखक, संगणक सहाय्यक, शिपाई या पदांसाठी काय शैक्षणिक अर्हता असणार आहे तुम्ही डिटेलमध्ये या ठिकाणी चेक करू शकता. त्यानंतर मित्रांनो हे जे पद आहे या पदातून तुमची निवड केल्यानंतर तुम्हाला लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र सादर करणे या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. त्याचबरोबर संगणक टंकलेखन अर्हता, टंकलेखन कौशल्य चाचणी ह्या ज्या गोष्टी दिलेल्या आहे, या ज्या क्रायटेरिया आहेत त्या फुलफिल करणे देखील तुमच्यासाठी आवश्यक असणार आहे. पदनिहाय वेतन श्रेणी तुम्ही ते बघू शकता. सहाय्यक व्यवस्थापक धार्मिक असेल, network engineer, hardware engineer, software engineer या पदांसाठी 38,600 ते 1,22,800 इतकी वेतन श्रेणी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. या व्यतिरिक्त लेखापाल, जनसंपर्क अधिकारी, मास मीडिया प्रमुख, अभिरक्षक यासारख्या भरपूर साऱ्या पदांचे तुम्ही या ठिकाणी वेतन श्रेणी चेक करू शकता. त्यानंतर परीक्षेचे स्वरूप, दर्जा व निवडीची कार्यपद्धती या ठिकाणी तुम्ही बघू शकता. ऑनलाईन पद्धतीत तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि परीक्षेचा जो स्तर असणार आहे म्हणजे परीक्षेला जे क्वेश्चन विचारले जाणार ते 12वी आणि पदवी लेवलचे या ठिकाणी असणार आहे.
परीक्षा तुमची 200 गुणांची असणार आहे. यामध्ये 100 प्रश्न असणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी 2 गुण या ठिकाणी दिले जाणार आहे आणि 2 तासाचा हा पेपर तुमचा घेतला जाणार आहे. यामध्ये मित्रांनो टिपिक टंकलेखक भांडारपाल पदांसाठी भरवायच्या एकूण पदांकरिता त्याच्या 5 पट उमेदवारांना टंकलेखन कौशल्य चाचणीसाठी बोलवण्यात येणार आहे आणि त्यानंतर उमेदवारांची प्रतीक्षा यादी तयार करण्यात येणार आहे. निवड सूचीची कार्यमर्यादा जी आहे मित्रांनो ती निवड सूची प्रसिद्ध केल्यापासून 1 वर्षाची असणार आहे, तुम्ही इथे बघू शकता. या व्यतिरिक्त मित्रांनो सरळ सेवेने भरवायच्या पदांच्या परीक्षेचं स्वरूप व दर्जा कसा असणार आहे तुम्ही इथे चेक करू शकता. वेगवेगळे पद आहे, वेगवेगळ्या पदांसाठी कशा पद्धतीने त्याचं स्वरूप असणार आहे ते तुम्ही चेक करू शकता. जसं या ठिकाणी सहाय्यक व्यवस्थापक धार्मिक हे पद आहे, त्याच्यामध्ये 4 सेक्शनमध्ये तुमची एक्झाम घेतली जाईल. एकूण 200 गुणांची एक्झाम असणार आहे, 100 प्रश्न असणार आहे. यामध्ये मराठीचे 25, इंग्रजीचे 25, सामान्य ज्ञानचे 25 आणि बुद्धिमापन व गणिताचे 25 प्रश्न विचारले जाणार आहे. प्रश्नांची लेवल जी आहे ती 12वी आणि पदवी लेवलची असणार आहे. यामध्ये मराठी तुमची मराठी लँग्वेजमध्ये असेल, इंग्रजी तुमची इंग्रजीमध्ये असेल, बाकी सामान्य ज्ञान आणि बुद्धिमापन व गणित ही परीक्षा जी आहे, हे जे सेक्शन आहे हे मराठी व इंग्रजी अशा 2 माध्यमांमध्ये असणार आहे. तर प्रत्येक पोस्ट वाईज या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्ही तुमच्या पोस्टनुसार ज्या पण पोस्टसाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे त्या पोस्टनुसार तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. त्यानंतर मित्रांनो ही जी परीक्षा आहे ही कम्प्युटर बेस्ड टेस्ट पद्धतीने घेतली जाणार आहे. प्रत्येक सत्राच्या प्रश्नपत्रिका ही स्वतंत्रपणे उपलब्ध केल्या जाणार असणार आहे. यामुळे एकापेक्षा जास्त सत्रात परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे आणि ही परीक्षा झाल्यानंतर तुमचं जे मार्क आहे त्या मार्काचं नॉर्मलायझेशन केलं जाणार आहे आणि त्यानंतर तुमची फायनल मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे. बाकी डिटेल सिलेबस तुम्ही प्रत्येक पदासाठी या ठिकाणी बघू शकता. सहाय्यक व्यवस्थापक असेल या पदासाठी, नेटवर्क इंजिनियर असेल त्या पदासाठी, तर तुमच्या अकॉर्डिंगली ज्या पदासाठी तुम्हाला अप्लाय करायचं त्या पदासाठी काय सिलेबस असणार आहे, डिटेल कोणकोणते टॉपिक असणार आहे ते तुम्ही सर्व या ठिकाणी चेक करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला अशा पद्धतीने या ठिकाणी उद्यापासनं म्हणजे 23 मार्च 2024 पासनं अप्लाय करायला सुरुवात करायची आहे. आणि अप्लाय करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला, काही इश्यू आला तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.